नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे आपलं HI-TECH ONLINE SERVICES या यूट्यूब चॅनलवरती. लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी घेऊन आलो आहोत. आज तारीख आहे सात जुलै दोन हजार पंचवीस आणि आजपासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत जून महिन्याचा पंधराशे रुपयाचा बारावा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. पाच जुलैपासूनच वितरणाची प्रक्रिया सुरू झाली आहे होती. आदितीताई तटकरे मॅडम यांनी चार जुलै रोजी त्यांच्या ट्विटरवर या संदर्भात माहिती दिली होती. मात्र डी बी टी बँकेच्या तांत्रिक अडचणीमुळे वितरण थांबले होते आणि फक्त दहा ते वीस टक्के महिलांच्या खात्यातच पैसे जमा झाले होते. पण आज सोमवार आहे आणि बँक तसेच शासकीय कार्यालय पूर्णतः सुरू झाल्यामुळे सरकारने तांत्रिक अडचणी दूर करून पुन्हा वितरण सुरू केले आहे. पुष्टी करणारे मेसेजसुद्धा समोर आले आहेत. उदाहरणार्थ स्टेट बँक ऑफ इंडिया आणि पोस्ट बँक ऑफ इंडिया या दोन्ही बँकांचे मेसेज आहेत, जिथे स्पष्टपणे दिसतंय की डी बी टीच्या माध्यमातून पंधराशे रुपये जमा झाले आहेत. पण लक्षात ठेवा, सर्व महिलांच्या खात्यात पैसे आजच जमा होतील असे नाही. हे वितरण टप्प्याटप्प्याने पुढील दोन ते तीन दिवसात पूर्ण होईल, त्यामुळे काळजी करू नका. तुम्ही तुमचा बॅलन्स चेक करण्यासाठी बँकेची मिस कॉल सेवा वापरू शकतात किंवा संबंधित बँकेचा मोबाईल ॲप वापरून खात्यात पैसे जमा झालेत का ते तपासू शकतात. कमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्हाला पैसे आले का, कोणत्या जिल्ह्यात पैसे आले आहेत. आणखी महत्त्वाच्या अपडेटसाठी आणि योग्य माहिती मिळवण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबायला विसरू नका.